नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi यंदाचा सीझन खूपच चर्चेत आहे. बिग बॉसच्या घरातील गणित दिवसेंदिवस बदलत असल्याचं पाहायला मिळत आहे. बिग बॉस मराठीचा चौथा आठवडा खूपच धमाकेदार ठरला. घरातील सदस्यांमध्ये वाद, रडारडी, भांडणं पाहायला मिळाली. बिग बॉस मराठीच्या घरातील काही सदस्यांचं खूप कौतुक झालं तर काहींना मात्र नेटकऱ्यांनी चांगलंच ट्रोल केलं. आठवड्याभरात सदस्यांनी केलेल्या राड्यावर रितेश भाऊ आज भाऊच्या धक्क्यावर सदस्यांची शाळा घेताना दिसून येणार आहेत. या आठवड्यात नॉमिनेशनची चूल पेटली आणि हाऊसफुल एंटरटेनमेंट झालं. कोणी कोणाला धूळ चारली तर कोणाची बत्ती गुल झाली. आठवड्याभरातील या सर्व गोष्टींवर चर्चा करून रितेश भाऊ सदस्यांना जोरदार भाऊचा धक्का द्यायला सज्ज आहे. भाऊच्या धक्क्याकडून बिग बॉस प्रेमींना खूप अपेक्षा आहेत. एका नेटकऱ्याने कमेंट करत म्हटलंय, रितेश भाऊ आज जान्हवी आणि निक्कीला त्यांची काय लायकी आहे तेच दाखवून द्या. सारखं दुसऱ्यांची लायकी काढत असते. दुसऱ्याने म्हटलं, जान्हवी आठवडाभर बोलते आणि शनिवार रविवार आला की मुद्दाम शांत होते. अशा अनेक कमेंट करत नेटकऱ्यांनी रितेश भाऊंचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे.